तारदाळ येथे माननीय आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या रस्त्याच्या काँक्रीट करण्याचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या रस्त्याच्या काँक्रीट करण्याचा शुभारंभ शुक्रवारी सकाळी विठ्ठल मंदिर येथे संपन्न झाला.
तारदाळ येथील विठ्ठल मंदिर ते शाहू नागरी पतसंस्था परिसरातील मुख्य रहदारीच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी सकाळी विठ्ठल मंदिर येथे संपन्न झाला. यावेळी आमदार राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच सौ पल्लवी पवार, यशवंत वाणी, चंद्रकांत तांबवे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, प्रवीण पाटील, भीमराव बन्ने, सचिन चौगले, शिवकुमार विभुते, नयन कांबळे, अमित खोत, सूर्यकांत जाधव, रणजित पोवार, अमित झेले, विनायक देसाई, गोगा बांदार, सुरेश पवार, विजय चौगले, योगेश वाणी, सुरेश नर्मदे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.